भातकुली तालुक्यात नावेड वाळू डेपोतील मुदत संपल्याने उतरलेल्या वाळूसाठा प्रशासनाने जप्त केला आहे. आता या वाळूसाठ्याचा लिलाव होणार असून इच्छुकांसाठी मोठी संधी उपलब्ध झाली आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती.
भातकुली तालुक्यातील मौजा नावेड वाळू डेपोची मुदत संपल्यानंतर डेपोमध्ये 2092 ब्रास वाळू शिल्लक राहिलेली होती. प्रशासनाने हा साठा जप्त करून त्याच्या लिलावासाठी तयारी सुरू केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार हा लिलाव 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता तिवसा भातकुली उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनात पार पडणार आहे. या लिलावात कोणत्याही इच्छुक व्यक्ती, संस्था आणि शासकीय विभाग सहभाग घेऊ शकतात. याकरिता संबंधित अधिकाऱ्यांनी जाहीरनामा काढला आहे. पारदर्शक पद्धतीने हा लिलाव पार पडेल अशी प्रशासनाची हमी आहे. तर इच्छुकांनी वेळेत अर्ज करून या लिलावात सहभाग घ्यावा. अधिक माहितीसाठी तिवसा भातकुली उपविभागीय कार्यालयाशी संपर्क साधावा.
तर 28 फेब्रुवारीला होणाऱ्या या लिलावासाठी इच्छुक व्यक्ती आणि संस्थानांनी वेळेत सहभागी व्हावे. प्रशासनाच्या नियमानुसार पारदर्शक पद्धतीने हा लिलाव पार पडेल. अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.